त्या काळात बाळूमामा वयाने खूप लहान होते. जेमतेम 8 ते 9 वर्षाचे. पायात चप्पल नाही, अंगात फाटकी एक लुगडी होती आणि हातात मेंढ्या राखायची लहानशी काठी. पण मन मात्र खूपच मोठं होतं. एक दुपारची वेळ होती. उन्हाची तिरीप वाढली होती. बाळूमामा आपल्या मेंढ्या राखत होते. पाण्याची एक छोटीशी घागर आणि शीळ भाकर तुकडा एवढंच अन्न मामांनी सोबत घेतलं होतं. तेवढ्यात एक वृद्ध माणूस तिथून जात होता. त्याच्या चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात भीती आणि पोटात भूक होती. बाळूमामा तो दिसल्यानंतर त्याच्याकडे धावत जातात. बाळा, थोडं पाणी देशील का? खूप दुरून चालून आलोय, काही अन्न खाल्लंही नाही. बाळूमामा स्वतःची घागर देतात, मग स्वतःचा भाकर तुकडा त्यांच्या समोर ठेवतात. बाळूमामा बोलू लागले, तुम्ही जेवण करून घ्या, मी नंतर खाईन. आज मेंढ्यांनी खूप गवत खाल्लंय, मी त्यांच्या मागे धावून आलो. त्या वृद्धाने बाळूमामाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बाळा, तुझ्या या उपकाराची पावती देव तुला देईलच. तू मोठा संत होशील, पण मोठेपणा तुझ्यात कधीच नसेल. संध्याकाळी बाळूमामा जेव्हा आपल्या मेंढ्यांजवळ परत आले, तेव्हा एक नवीन मेंढी त्यांच्या कळपात दिसली. कोणीच तिला आणले नव्हते. ती शांतपणे त्यांच्या मागे येत होती. ही त्या आजोबांनीच दिली असेल बहुतेक. पण खरं पाहिलं तर मेंढीच काय, माणसांना पाणी आणि अन्न दिलं तर हीच खरी पूजा आहे. बाळूमामांचं लहान वयात मन खूपच मोठं होतं. त्यांनी कधी कुणाचं वाईट केलं नाही आणि ज्याने देणं शिकवलं तो स्वतः संत होता.